जय शिवराय, जय भीम. मोहोळ तालुक्यातील जनतेंना माझं एक भावनिक आव्हान आहे. बंधूनो, ह्या इलेक्शनला जे मी सामोरं गेलो आहे, हे तुमच्या ताकदीनं, तुमच्या आशीर्वादानं ह्या इलेक्शनला मी सामोरं गेलो आहे. मनोजदादा जरांगे पाटलांच्या ह्या मावळ्याला एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून द्या की अख्ख्या महाराष्ट्राने याची दखल घेतली पाहिजे. लक्षात घ्या बंधूनो, मोहोळ तालुक्यावर या महाराष्ट्राचं आणि खास करून या फडणवीसाचं खूप मोठं लक्ष लागून आहे की मोहोळचं काय होतं आहे. तर या महाराष्ट्राला दाखवून द्या की मनोजदादा जरांगे पाटलांनी नुसता आशीर्वाद दिला, लढ म्हणलं तर निकाल कुठल्या कुठं जातो. म्हणून मी तुम्हाला सांगतो, माझ्यासारखे रॉकी हजारो येतील, हजारो जातील, पण या मनोजदादा जरांगेच्या मावळ्याला एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून द्या की त्याची दखल महाराष्ट्राने घेतली पाहिजे. आणि आपण येत्या 20 तारखेला ऊसाच्या शेतकऱ्यासमोर असं बटन दाबा की 23 तारखेला अंतरवाली सराटीत त्याची दिवाळी साजरी झाली पाहिजे. आणि हे आपलं सर्टिफिकेट मोहोळ तालुक्यातील जिंकण्याचं हे जे सर्टिफिकेट आहे ते आपण जाऊन अंतरवाली सराटीत मनोजदादांना अर्पण करू. मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्याला मनोजदादा जरांगे पाटलांचा आशीर्वाद आहे, नोमानी साहेबांनी आशीर्वाद दिला आहे, राजरत्न दादांनी आशीर्वाद दिला आहे, प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितले दादांनी. तर माझं तुम्हाला विनंती आहे बंधूनो, हा लीड मोजता येऊ नये, त्या मशनीत बसू नये, एवढा मोठा लीड द्या. मी तुम्हाला परत एकदा भावनिक आव्हान करतो, विनंती करतो, मनोजदादा जरांगे पाटलांसमोर कुणीही मोठं नाही. ना हा खरे मोठा आहे, ना हा माने मोठा आहे, ना कुठला चिन्ह मोठा आहे, ना कुठला पक्ष मोठा आहे, कोणीही मोठा नाही. दादा म्हणजे दादा, विषय संपला. दादांचं हे शेतकरी चिन्ह आहे बंधूनो, याला एवढ्या मताधिक्यानं निवडून द्या की त्याच्या त्या EVM मशीनमध्ये सुद्धा ते मतं मोजताना मताधिक्य की अख्ख्या महाराष्ट्राने त्याची दखल घेतली पाहिजे. परत एकदा तुम्हाला भावनिक भावनिक साथ देतो बंधूनो, हे शीट खूप मोठ्या मताधिक्यानं जिंकवा. 20 तारखेला शेतकरी उसा चिन्हावर बटन असं दाबा की अंतरवाली सराटीत 23 नोव्हेंबरला त्याची दिवाळी साजरी झाली पाहिजे. बंधूनो, आपल्याला ही मोहोळची जागा, या मोहोळच्या जागेचं सर्टिफिकेट आपल्याला दादांना अर्पण करायचं आहे. अंतरवाली सराटीत जाऊन आपण सगळ्यांनी जाऊन तिथं जल्लोष करू. परत एकदा मी तुम्हाला सर्वांना भावनिक आव्हान करतो, खूप मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या. बौद्ध बांधव आपल्यासोबत आहेत, मुस्लिम बांधव आपल्यासोबत आहेत, धनगर बांधव आपल्यासोबत आहेत आणि आपले लिंगायत बांधवसुद्धा आपल्यासोबत आहेत. म्हणून एकदा सांगतो की मराठा समाजातील बांधवांना खूप खूप मनापासून विनंती करतो की तुम्ही ही जी ताकद दिली मतदान रूपी, मराठा समाजातील बांधवांनी बी ही ताकद खूप मोठ्या संख्येने द्यावी आणि ह्या जरांगे दादाच्या मावळ्याला मताधिक्याने निवडून द्यावं, ही भावनिक विनंती करतो. जय शिवराय, जय भीम.